म्हणजे शूटिंग पण करू नये असं मला वाटत होतं. हा माझा अनुभव आहे, तो मी तुमच्या म्हणजे खोडाच्या खाली माती ठेवायची. लाईट गेली. आणि कुळथाचं पीठ आहे ना, मी घरातच तयार करते. कुठे एवढी खाली आली?
काय
काठी लावायला लागेल काय?
नाही, झाड आहे, सपोर्ट आहे केळ्याचं ते.
ह्याला पण थोडा शेण घालायला लागेल पपईला. पपईचा बुंदा झाला बघ एवढा जाडजूड, झाडासारखा झाला एकदम.
पपई पपई पपई, दुसरा पपई आणला की तो पपई काढायचा. एकाही कोंब आले का अजून?
हाय तोच खा. हां,
एकाच फांदीला कोंब आले.
मला वाटत नाही सगळ्या जगतील असं.
सगळ्या जगतील, काही लेट येतील, 2-4 तरी जगतील.
भोपळ्याचं एक फुल फुललं आहे. ही वेल पसरायला पाहिजे, ही वेल पसरायला पाहिजे सांग.
ती पसरेल म्हणजे आता माती मी खोदली आहे ना इकडे, ही माती आहे ना, ही ओली करत जायची.
हां
ही माती आहे ना ही, ही ओली करत जायची.
हां
त्यांची मुलं आहेत ना जमीन पकडणार. ही वर ही मुलं आहेत ना, ही आता ही वर आहेत ही, ह्या मुलांनी जमिनी पकडल्या ना की मगच ते होणार.
हां.
मुलांनी जमीन पकडली, जमिनीत जायला पाहिजे ही मुलं.
कचरा आहे इथेच टाकतो, लांब नको फेकू. फुलं ना कोमेजलेली.
मुलं नाही ग, ही मोगऱ्याची मुलं, भोपळ्याची मुलं, भोपळ्याच्या मुलांनी जमीन पकडायला लागल्या ना की ते मग पटापट पटापट वाढ होते. ते इथे पुढे पुढे मुलं येतात त्यांना ना.
ही पानं केळीची आपले काढायचे राहिलेत, कुणाला सांगायला पाहिजे. आपला हात पुचत नाही. कधी माकडं आली ना तर सगळं हे करून टाकतील.
पत्र्यावर चढू मी आणि काढू,
माकडांचीच भीती वाटते. हां, पत्र्यावर नाही हात पोचणार,
अर्धी अर्धी मारायची.
शिडी लावून बघायला पाहिजे.
पत्र्यावर तर जायलाच पाहिजे. पत्र्यावर मला जायचं आहे. तिकडले ती ह्या वर्षी आहे ना पाणी टपटप पडतं ते वरचं सगळं बंद करून टाकलं.
हां, ते स्क्रू फिरवायला आहे.
ते स्क्रूडी फिट होऊन होते का बघायला, नाही तर वरती ते हे लावून टाकायचं.
डांबर एमसील.
हां, पेन्सिल.
किती झाडं झाली तरी पण?
काय
4-5 झाडं झाली फुलझाडं. आज आमच्याकडे सकाळी सकाळी जोरशोरमध्ये फुलझाडांचं खत पाणी चालू आहे. गुलाब, मोगरा, अजून काही मोगऱ्याचे जास्त आहेत ना इथे, आणि गुलाबाचे.
त्यांचं चालू म्हणजे शेण राख मातीवर टाकतात. आणि मी सुद्धा इथे ना करून घेतलं. म्हणजे हे बघा इथे तुम्हाला माती बिती टाकलेलं दिसते, थोडंसं शेण टाकलं. तिथे ना टोमॅटोची रोपं आहेत अजून, आता साफ करत होती ना, 2 रोपं सापडली टोमॅटोची. परत ह्याचं काय बरं त्याला बोलतात, मिरचीचं रोप आपोआप उगवलेलं असतं ना, ते बेसिनचा पाईप आहे ना, मग ते पडतं खाली, बियाणं वगैरे रुजतं तिथं मग. त्याच्यामुळे ह्या पुदिन्याला जरा माती टाकली बघा वरनं, त्याचं पाणी टाकलं का ते स्वच्छ होऊन जाईल. ते भरपूर अशी मुळं ना उघडी पडली होती वालीच्या शेंगा वगैरे, त्याच्यामुळे माती बिती तिथे घालून घेतली. ते तिकडे मिरचीची रोपं बघा कटिंग केली तिथे, असं सगळं केलं इथे. आणि मुळा इथे बघा लावला होता, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता, तो आता बारीक बारीक बघा दिसायला सुरुवात झालेली आहे. तिथे मला छोटे छोटे दिसत रोपं ती, ते सगळी मुळ्याची आहेत. असं किनारी किनारी लावलं म्हणजे कसं वेगळं असं खत करायची पण गरज नाही आणि पाणी टाकायची पण गरज नाही. कमी पाण्यामध्ये हां म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं होऊन जाईल असं आहे ते. हां बरं वाटतं जरा काम केलं का बागेत. चला कोणाच्या बाबा काय आज काय ऐकत नाहीत. पुदिना आता हा मोगरा पण करायला पाहिजे बा, हा वाला, हा बा हा हा ते शेण ठेवलं ना तिकडचा,
त्याला पण केलेलं आहे, अजून करता येईल ते.
नाही त्याला माती जरा ते साईडने जरा हे करायला पाहिजे. हे दोन बाकी ह्या दोघां ह्याला काही केलेलंच नाही. ही दोन झाडं आहेत ना मोगऱ्याची, हा तर मागे कटिंग केलेलं ना पूर्ण हा वाला, त्याला कीड लागलेली तर कटिंग केलं, तर आता त्याला कळ्या पण आता आलेल्या आहेत.
हे करतो आता, सगळं काढून टाकतो इथून.
मोगरा कसा आवडतो आम्हाला, त्याच्यामुळे मोगरा गुलाब ही फुलझाडं आम्ही जास्त ठेवलेले आहेत बागेमध्ये. चाफा म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे सगळं लावलेलं आहे. जास्वंदी, पण मोगरा जास्त आहे आपल्याकडे. 1 2 3 4 5, इथेच 5 आहेत ना रोपं मोगऱ्याची. आणि आता पावसामध्ये आम्ही अजून फांद्या कटिंग करून मागच्या साईडला पण लावायच्या पावसाळ्यामध्ये, कारण मागच्या साईडला फुलझाडं आपल्याकडे अजिबात नाही, जे काय आहेत ते पुढेच आहेत. मी जर तिकडे झाडू काढून घेते पारिजातकाच्या इथे. तुम्हाला आता पारिजात पण दाखवते. मागे बघा कटिंग केला होता थोडासा आणि खत पाणी केलेलं, तर त्याला नवीन असे कोंब आहे ना फुटलेत, तुम्हाला दाखवते. म्हणजे मोठ्या फांद्या कटिंग नव्हत्या केल्या, कारण त्याला ना भरपूर अशा कळ्या धरल्या होत्या ना त्याच्यामुळे. आणि हे बघा हे खालच्या खालच्या फांद्या कटिंग केलेल्या, हे बघा अशी पानं आता फुटायला सुरुवात झालेली आहे. कटिंग महत्त्वाची, खत पाणी महत्त्वाचं. हे बघा इथे पण जेवढं पण कटिंग केलं ना ते सगळं आता होतंय. ह्या एक दोन दुसऱ्या पण करायच्यात, पण जरा फुलं येऊन जाऊ दे मग करणार. मग त्याला खत बीत पण भरपूर टाकलं होतं. आता हा पालापाचोळा, कांद्याच्या साली हे ते सगळं टाकते. तर मी जरा इथे झाडून घेते आता.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता हा बघा, हा जो कचरा आहे ना तो सगळा मी त्या आपल्या खड्ड्यामध्ये टाकायला निघाले. आज ना मला असा खूप असा कंटाळा आला होता सकाळी उठले तेव्हा, म्हणजे घरातलं काम करायचं कंटाळा, किचनचं वगैरे काहीच करू नये असं मला वाटत होतं. त्याच्या म्हणजे माझी सवय तुम्हाला मी सांगते की मी कशा पद्धतीने सगळं हँडल करते. कधी कधी रुटीनचा पण बघा कंटाळा येतो ना, किचनचं काम नको असं वाटतं. तर मी काय करते, माझ्या आवडीचं काम करायला सुरुवात करते. घरातलं मी तसंच ठेवलं होतं, काहीच केलं नाही मी आज. उठले सरळ बाहेर आले, पाणी प्यायले आणि मग एक 10 मिनिट तिथे बसून राहिले मी. त्याच्यानंतर मग बागेत फेरी मारली कुणालच्या बाबांच्या सोबत आणि त्याच्यानंतर पटापट पटापट जे काही आवडीचं काम होतं ना बागेतलं ते मी करून घेतलेलं आहे. सगळ्या माझ्या झाडांना माती बिती तुम्हाला बघा दाखवलं ना मगाशी करताना, तर ते सगळं केलं आवडीचं. आणि आत्ता मी घेतलेलं आहे किचनमध्ये काम करायला, म्हणजे 1-2 रूमच्या झाडू काढून झाल्यात, अजून 2 रूमच्या झाडू काढायच्या बाकी आहेत. तर असं करायचं कंटाळा आला की. तर आता बघा ते खताचं पाणी वगैरे होतं ना, म्हणजे कांद्याच्या साली वगैरे त्या अशा रोजच्या रोज आहे ना, जे काही निघेल ना कचरा भाज्यांचा वगैरे तो असा पाण्यामध्ये मी भिजत घालून ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी टाकते. हे माझं रोजचं काम झालेलं आहे. फुलझाडांना वगैरे टाकायचं चांगलं असतं आपल्या झाडांसाठी. आणि आता हा कचरा बघा, सकाळी सकाळी कचरा येऊन टाकायचा खड्ड्यामध्ये, ते पण माझं रोजचं काम आहे. तेच मी आता करायला आलेली. म्हटलं चला आजच्या व्लॉगिंगला सुरुवात करूया. म्हणजे शूटिंग पण करू नये असं मला वाटत होतं. कधी कधी असं होतं, म्हणजे माझा बघा नेहमी व्हिडिओ असतो, एकही दिवस मी चुकवत नाही, कारण मी माझं ते काम समजते. म्हणजे कोणतं पण घरातलं काम असू दे किंवा आपण आता मी यूट्यूबचं काम करते, ते माझं मी काम समजते आणि ते आपलं काम कसं प्रामाणिकपणे केलं पाहिजे या विचारांची मी आहे. म्हणजे किचनचं जरी कामाचा कधी कंटाळा आला की थोडंसं जरा मागे पुढे करायचं, पण ते करायचं, ते नियम आहे तो चुकवायचा नाही असं सगळं. म्हणजे असे बघा माझे विचार आहेत, ते विचार मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे आळस जरी आला ना तरी पण आपलं जे रोजचं आहे ना ते सोडायचं नाही, ते करायचं. असं असं कधी कधी म्हणजे थोडा वेळ जर आपण थोडं इकडे तिकडे केलं ना की नंतर मग आपल्याला एकदम असं बरं वाटतं मग असं. आणि असं होतं सगळ्यांच्या बाबतीत असं होतं बघा, खूप असं कंटाळा रोज रोज तेच तेच करून की असं थोडंसं मागे पुढे करायचं, पण काम करायचं, काम करणं टाकायचं नाही. अंगामध्ये आपल्या आळस भरला की सगळं संपलं. रोजच्या वेळेत उठायचं. खरं म्हटलं तर सकाळी किती लवकर उठायला पाहिजे, आमचं तेच आहे. म्हणजे प्लस पॉईंट आमचा काय आहे एनर्जीचा, की आम्ही सकाळी किती लवकर उठतो. कधी कधी कसं कंटाळा आला ना, एक 15 ते 20 मिनटं एक्स्ट्रा झोपायचं, पण जास्त असं लोळत पडणं आम्हाला कसं ते आवडतच नाही कारण ते आम्हाला जमत पण नाही. त्याच्यामुळे सकाळी वेळेत तुम्ही उठलात ना, कंटाळा तिकडे तिकडे राऊंड मारायचा, आपलं काम कसं थोडंसं जरा मागे पुढे करायचं की सगळं आळस थकवा सगळा निघून जातो. हा माझा अनुभव आहे, तो मी तुमच्याशी शेअर करते. तर चला आता हा कचरा टाकते, त्याच्यावर जरा पाणी वगैरे जरा घालून घेते. ह्याचं पाणी काढून ठेवलेलं आधीपासून, त्याचं पाणी काढून ठेवलेलं आहे, आता आणून परत टाकते त्याच्यावरती असं. आणि त्याच्यानंतर किचन आवरायला घेते. आज थोडंसं जरा किचनच्या खालचं जरा काढलं आहे मी, एक्स्ट्राचं काम बघा आज आळस भरला ना, त्याच्यामुळे थोडंसं एक्स्ट्राचं काम म्हणजे अशी एनर्जी मिळते आपल्याला नवीन काम करायची. नाहीतर कंटाळायला आपण कसं कामं नको वाटतं ना. पण आता मी किचनमध्ये गेली ना, भांडी वगैरे सगळं लावायची तर केलं मी, आणि आता हा कचरा टाकला. आता किचनमध्ये झाडू काढते आणि झाडू काढता काढता ते किचनचं आहे ते साफ करून घेते. म्हणजे डबे वगैरे बघा ठेवले, त्या खाली धूळ वगैरे जाऊन बसते ना, ते असं सगळं अशा प्रकारे करायचं. म्हणजे बघा तुम्ही ट्राय करून बघा. आणि ज्या काही एक दोन गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगते, ज्या मला उपयोगी पडतात त्या मी तुमच्याशी आता शेअर केलेल्या आहे. चला आता जरा माती टाकते त्या ह्याच्यावरती. आता हे खत तयार व्हायला 2 ते 3 महिने जाणार आहेत. बघू आता कधी होईल ते. जेव्हा होईल तयार तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. चला जाऊया. हा बघा चहा कुणालच्या बाबांचा, ते काहीतरी सांगतायत मला. हे घे चहा धर.
इकडे इकडे ये, पकडायला लागेल तुला.
हां एक मिनटं,
बदलायला तर
हे घे जरा, हे चहा पी पहिला. एनर्जी चहा म्हणजे काय झालं आहे मोगऱ्या झाडाचं, काहीतरी इम्पॉर्टंट सांगतायत, कदाचित तुम्हाला पण उपयोगी पडेल म्हणून मग म्हटलं चला दाखवूया आपण.
त्याला रिकम्पोस्ट करायचा होता बघ.
काय रिकम्पोस्ट म्हणजे काय? रिपॉट.
रिपॉट दुसऱ्या ह्याच्यात लावतो.
हा म्हणजे दुसरीकडे का टाकायचा होता.
हे बघ, हे जे खोड आहेत ना त्याला पण मुलं फुटले ती बघ.
हां हां
त्याच्यामुळे हा वरती कुसत होता. हा बघ इथे कुसतो बोलते ना, त्याच्यामुळे त्याला आता अशी मातीच्या वर आला ना तो बरोबर होणार.
म्हणजे माती खोडापर्यंत जाऊ न द्यायची.
हा, ती खोडावरती माती आली ना, त्याला नवीन नवीन पाल फुटायला लागली.
अच्छा हां हां.
मुलं त्याची हे केली आहेत, अशी उघडी केली 2-4. खाली गेलेले एका दो मुलं आहे तो ठेवला आहे. आता परत त्याला माती टाकून भरून घेतलं की छान होईल ते, होईल मस्त होईल. अबे इथं कुसतो ना सगळीकडे, हा बघ दिसतोय.
आता बुरशीसारखं लागतं त्या झाडाला.
हा बुरशी लागते ते त्यासाठीच लागते,
मध्ये पूर्ण कटिंग केलं ना, मी पण एकदा पूर्ण कटिंग केलेलं आणि त्यानंतर छान म्हणजे जगेल की नाही माहीत नव्हतं, पण ते जगलं.
तर त्याच्यामुळे बुरशी लागते.
आणि आता काय करणार, माती कमी टाकणार ना, फक्त खोडापर्यंत, खोडाच्या खाली.
हे असं वर घ्यायचं हे पूर्ण असं आतमध्ये होतं, हे असं झोपलं होतं ना हे, हे बाई सर्व माती सगळी खोड बीड सर्व गेलं होतं त्यात.
अच्छा हां
मुलं इकडे आहेत खाली त्याची, हे सर्व त्याला नवीन नवीन मुलं फुटली ती, त्यामुळे पाणी जास्त की कुसायचं ते.
हां.
असं पाणी म्हणजे त्याला पाणी लागायचं नाही ना, ते खोडाला पाणी लागणार तर कुसणारच ना.
अच्छा म्हणजे खोडाच्या खाली माती ठेवायची कधी पण.
मुलांना पाणी ठेवायचं असं. हा मग
आता माती कमी टाक मग, तसं करूया.
हे आता आलं वर, एक असं पकडलं ना की वर येणार ते मुलांना खोड.
चालेल, मी पकडते, मग ते कुणाला जेव्हा माती घालून घेतील मग.
ते बघा झाड आता उभं राहिलं. अगोदर ते झाड असं आडवं होतं ना. <laughs> म्हणजे खोडाच्या खाली माती ठेवायची हे तुम्हाला सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय असं.
नाही, कधी कधी होतं ना, आपल्या घाई गडबडीत होतं ते.
हां.
वर वर माती चेपत जातो ना आपण.
हां.
खोड खोडाच्या
नाही नाही, चेपत नाही. आणि आपण इथे कसं पावसातनं माती वाहून वाहून पण जाऊन बसते ना.
मग ते खोडाच्या वर गेली की कुसतं मग ते रोप.
बाबा शेट आले आमचे, शेट आले, छोटे शेट आले. मोठे शेट कुठे आहेत बाबू?
तो पण येईल, तो
हे पावसातनं माती वाहून वाहून बसलेली आहे ती, समजलं? बाकी काय नाही झालेलं आहे ते.
कुसून जातं मग.
इथे मी तर काय माती बिती काय टाकलेली नाही, पण होईल आता ते. हा मोगरा ना आपला खूप छान आहे. अहो पाणी पी बेटा, तुझ्याजवळ आला. ए छुटकू, माझा छुटकू, छोटा मुटकू कुठं आहे? पाणी पियाला बेटा तू? पाणी पियाला? भूक लागली बघा, आता भूक लागली आम्हाला. चला ये पाणी पिये चल. शेरू कुठं आहे? वाघ्या, शेरू कुठं आहे? काय सकाळचे पळतात दरवाजा खोलल्यानंतर, म्हणजे कधी एकदा दरवाजा खुलतोय आणि कधी आम्ही खेळायला जातोय असं दोघांचं असतं. आता सकाळी तर असे धावत गेले ते, बाप रे, घोडे कसे घोडे उधळतात तसं असतं त्या दोघांचं. आता एकदा ऊन आला का मग घराच्या बाहेर नाही ना, त्याच्यामुळे सकाळच्या टायमापर्यंत खेळतात. आता येतील 10च्या आधी. आता वाजलेत किती, 8:45 झालेत. ए काय लागलं पायाला बघू दे वाघ्या. ए वाघुल्या, वाघुली इकडे. बाबू शेरू कुठे आहे? शेरू आला, ए शेरू आला. शेरू कुठे आहे? शेरू कुठे आहे? शेरू कुठे आहे? ये धर पाणी पिजा. आता जाईल तो मागे जाऊन बसेल आता त्याच्या जागेवरती. मागची पडवी त्यांनाच देऊन टाकलेली आहे, त्यांना आवडतं तिकडे आता बसायला. तर कालच्या व्हिडिओच्या कमेंट्स आत्ता मी वाचल्या आणि मला असं वाटलं की बोलावं थोडंसं या विषयावरती. तर महाशिवरात्रीचा उपवास कुणालच्या बाबांनी केला होता पहिल्यांदाच, आणि तसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर उपवास करण्याआधी आमचे जे जाणकार आहेत, वयोवृद्ध आहेत आमच्या गावातले, त्यांना विचारलं होतं कुणालच्या बाबांनी आणि मी पण. तर त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रात्रीचाच उपवास सोडायचा असतो. आता पहिल्यांदाच बघा आम्ही हा उपवास करणार असतो आणि आमच्याकडे कसं उपवासाचं वगैरे नाहीच आहे, आम्ही कोणताच उपवास करत नाही, कधीच नाही. देवाची जी काही पूजा अर्चा असते ना ती मात्र आम्ही अगदी मनापासून करतो. त्याच्यामुळे आम्ही मग उपवास वगैरे केला आणि मग संध्याकाळच्या वेळेसच कुणालच्या बाबांनी उपवास तो सोडलेला आहे, असं सगळं झालेलं आहे. पण जी काही पूजा अर्चा उपवास त्यांनी केला होता तो अगदी मनापासून केलं होतं. आणि नैवेद्याचं पण सांगते मी, नैवेद्याच्या पण कमेंट होत्या की गोड वगैरे काही बनवलं नाही का, गोड बनवायचं असतं तर गोड पण बनवलं होतं मी. माझं इतकंच झालं की तुम्हाला मी दाखवलं नाही. तर साबुदाण्याची खीर केली होती मी गोड म्हणून, दाखवायचं घाईघाईमध्ये कसं राहून गेलं. काल दिवसभर खूप काम होतं आणि त्यात शूटिंग वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं राहिलं मग.
तर असं सगळं झालं. पण तुम्ही ज्या काही सूचना केलेल्या आहेत, ज्या म्हणजे जी काही माहिती आम्हाला दिलेली आहे ती जरूर आम्ही आता लक्षात ठेवू आणि ह्याच्या पुढे पण कधी काही माहिती तुम्ही दिलात तर आम्हाला आवडेल. कारण आता हे जे उपवास वगैरे असतात ना ते आम्ही जास्त करतच नाही, कधीच आम्ही केलेलेच नाही आहेत. आत्ता गावी आल्यानंतर सगळं आम्ही म्हणजे गुढीपाडवा हे ते सगळं आता करायला सुरुवात केली. म्हणजे आमच्या इथे पद्धतच नाही आहे, माझ्या सासरी पण नाही आणि माहेरी पण नाही. म्हणजे आम्हाला कोण सांगितलेलंच नाही की असं सगळं सगळं करायचं असं रीतीभाती. त्याच्यामुळे आत्ता आम्ही विचारून विचारून सगळ्या गोष्टी करायला आता सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे थोडंसं फक्त समजून घ्या तुम्ही. तर हे बघा आता घरातलं झालं, आता हे जरा मी घेतले करायला. हे कोळीत बघा, ह्याचं पीठ करायचं आहे कुळथाचं. आणि कुळथाचं पीठ आहे ना मी घरातच तयार करते, म्हणजे घरामध्ये छान असं तयार होतं. तर हे 2 किलो कुळीत आहे, तर ते साफ वगैरे करून घेतलेले आहेत, भाजून घ्यायचे चुलीवरती. तर इथे बघा आता कढई ठेवलेली आहे. कढई जरा गरम झाले का असे म्हणजे कमी ह्याच्यावरतीच निखाऱ्यावरतीच आपल्याला भाजून घ्यायचे. तर कुळीथ पीठ बघा तुम्हाला माहीत आहे किती महाग मिळतं हे पीठ, त्याच्यामुळे दरवर्षी हे पीठ आहे ना मी घरीच तयार करते. 2 किलो कुळीथ आहेत ते आणि 90 रुपये किलोने हे कुळीथ मी आणलेले आहेत तळेच्या बाजारातनं. आता इथे मी भाजायला बघा सुरुवात केलेली आहे, म्हणजे कमी आचेवरती हे कुळीथ आहेत ना भाजून घेणार, म्हणजे खमंग असा वास सुटतो आणि ते शेकून झाले का तडतड तडतड असा आवाज येतो, म्हणजे ते कुळीथ आहे ना कढईतनं असे उडायला सुरुवात होते आणि मग आपण समजून जायचं की हे आपले कुळीथ आहेत ना भाजून झालेले आहेत. तर चुलीवरतीच घेतलं मी भाजायला, कारण बराच वेळ जाणार होता भाजायला त्याच्यामुळे. आणि आता थोडंसं या पिठाबद्दल पण सांगते. काही जण ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या कुळथामध्ये धणे असतात तर ते घालतात, हळद घालतात, पण माझी ही पद्धत आहे ना, म्हणजे माझ्या पद्धतीने माझ्या घरामध्ये कसं आवडतं त्या पद्धतीनेच मी हे पीठ की नाही तयार करते. शेवटी काय असतं की आपल्या घरातल्या मंडळींना म्हणजे घरातल्या माणसांना जसं आवडेल त्याप्रमाणेच बघा आपण सगळं करतो. तर धणे वगैरे कसं आवडत नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे धणे वगैरे मी काहीच घालत नाही. फक्त हे कुळीथ आहेत ना ते भाजून घेते आणि भाजून झाल्यानंतर पूर्णपणे हे गार होऊ द्यायचे, म्हणजे अगदी पूर्ण थंड करून घेते मी आणि त्याच्यानंतर मग हे भरडून घ्यायचे. आता भरडायला आपल्याला जातच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे, जातं असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मी हे मिक्सर असतं ना मिक्सरमध्ये घेते, पटकन होतं ते भरडून. तर थोडे थोडे मिक्सरमध्ये घालून घ्यायचे, छोटा मिक्सर असतो ना त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मग वाटताना मिक्सर फक्त मी जास्त फिरवत नाही, म्हणजे काही सेकंद, म्हणजे 1 सेकंद पण फिरवला की लगेच मिक्सर बंद करायचा, असं 3 ते 4 वेळा करायचं. तर इथे बघा मी थोडं थोडंसं करून घेतलेलं 1-1 सेकंद, आणि असं करून मी सगळं म्हणजे सगळे जे कोळीत आहेत ते भरडून आहे ना घेतलेले आहेत थोडे थोडे करून. आणि काय होतं, ह्याची जी सालं असतात ना ती पण पौष्टिक असतात. जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही सालं पण ठेवू शकता, पण सालं ठेवल्यावर काय होतं, पीठ आहे ना आपलं ते काळं पडतं. जेव्हा आपण पिठी वगैरे म्हणजे काही पण पदार्थ बनवतो तर ते पीठ म्हणजे आपला जो पदार्थ आहे ना काळा पडतो, म्हणून मग ही सालं आहेत ना काढून घ्यायची. तर सगळं बघा भरडून झाल्यानंतर थोडं थोडं करून परातीमध्ये हे मी किचनमध्येच पाखडून घेतलेले आहेत, म्हणजे सालं आहेत ना काढून घेतलेत. आता ही जी सालं आहेत ना ती पण मी फेकून नाही देणार आहे, त्या सालांचा उपयोगसुद्धा खत म्हणून करणार आहे. तर इथे बघा सगळे आता पाखडून झालेले आहेत आणि जी काही सालं निघाली ती सगळी मी ही जी तुम्हाला छोटी बादली दिसते ना त्यात मी घालून ठेवले. त्यात थोडंसं पाणी पण घातलेलं आहे. रात्रभर भिजत घालणार आणि त्याच्यानंतर हे जे पाणी आहे ना झाडांना आपण घालायचं. तर थोडीशी बघा मेहनत घेऊन घरच्या घरी स्वस्त आणि मस्त असं कुळथाचं पीठ की नाही आपण तयार करून घेऊ शकतो. आता हे जे कुळीथ आहेत ना ते मी चक्कीमध्ये लगेच दळायला टाकले आहे. आणि हे बघा आपलं पीठ कुळथाचं चक्कीमध्ये दळून झालेलं आहे. आता जरा गरम आहे त्याच्यामुळे मी असं ठेवलं उघडं, नंतरला ते भरून ठेवणार. झालं बघा कुळथाचं पीठ आता झालेलं आहे तयार. ते थोड्या वेळाने भरून ठेवते डब्यामध्ये. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काय तर ही चक्की ना मला साफ करायची, पण आत्ता नाही करणार आहे, कारण आता ही साफ करायला येईल ना तर जवळजवळ 1 तास जाईल माझा, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस आरामात हे करणार. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.